नमस्कार मित्रांनो, मी रोशन गावंड पनवेलवरून. मित्रांनो, मी पनवेलवरून आज बुध गावात आलेलो आहे विठ्ठल नानांची भेट घ्यायला. विठ्ठल नानांचा जे गोठा आहे, सर्जा सुंदर आहे, तिथे पण भेट घेऊ आपण. हे आहे मित्रांनो बुधगाव, बघू शकता. चला आता तुम्हाला दाखवतो मी गोठ्यामध्ये कोण कोण आहेत कोण नाही, आणि विठ्ठल नानांचं पण घर दाखवतोय. हे बघा, बघू शकताय, हे आपले सप्तहिंदी केसरी विठ्ठल नाना, त्यांचा त्यांचा हा गोठा आहे. ह्यामध्ये हा बघू शकता, हा आहे शंभू, नवीन खरेदी केलेली आहे. आणि पलीकडं आहे तो दणका. दणका हा नंदी खूपच रागीट आहे, खूपच त्रास देत असतो सगळ्यांना. बघू शकताय दणका, हा आहे शंभू. आणि आपला आता सर्जा सुंदर त्यांचा गोठा बांधतो, दाखवतो तुम्हाला, जो रणजित सरांनी बांधला होता. हे बघा, सर्जा 8500 हा आहे सर्जा आणि सुंदरचा गोठा. सध्या सर्जा सुंदर गोठ्यामध्ये नाही आहेत, सुंदर बाहेर बांधलेला आहे, तरी पण तुम्हाला मी गोठा दाखवतो. इथे सुंदर असतो, इथे सर्जा आणि ही बकासूरची जागा आहे, बकासूरला सुद्धा इथे जागा आहे. आणि सर्जा बाहेर बांधलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो कुठे. हा आहे विठ्ठल नानांचं घर आहे, इथे विठ्ठल नाना असतात. चला तुम्हाला दाखवतो सर्जा कुठं बांधलेला आहे. सर्जाच्या जवळ आपले विठ्ठल नानांचे वडील हे आहेत. आणि विठ्ठल नाना गेले आहेत कलेढोणच्या यात्रेला. कलेढोणच्या यात्रेला सुंदरला घेऊन गेलेले आहेत. त्या यात्रेचं दर्शन घेतील सुंदरचं. आणि विठ्ठल नाना आणि सुंदर दुपारी 2 वाजता इथे बुधमध्ये पोहोचणार आहेत. तोपर्यंत तुम्हाला मी आता सर्जा बांधतोय, दाखवतो. हा बघा सर्जा इथं बांधलेला आहे या झाडाखाली. हे विठ्ठल नानाचे वडील पण तिथं बसलेले आहेत आणि सर्जा पण आपला निवांत बसलेला आहे. हा बघा सर्जा. वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह सर्जा. आता हे उन्हाचे दिवस असल्यामुळे आता सर्जाला आपल्याला सावलीतच झाडाखाली बांधलेलं आहे, बघू शकताय. आणि सुंदर आपला दुपारी 2 वाजता माघारी येणार आहे, कलेढोणच्या यात्रेमध्ये गेलेला आहे. नाना आणि सुंदर ते दुपारी येतीलच, तेव्हा तुम्हाला दाखवतोच. हे आहे बुधगाव आणि हे नानांचे वडील.